नमस्कार, मी दीपाली, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तीळ गुळाचे लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान आपले लाडू झालेले आहे. अगदी पाक न करता मी हे लाडू बनवले आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये मी 250 ग्रॅम तीळ घेतलेला आहे. मंद आचेवर या तीळला भाजून घ्यायचं आहे. छान आपले तीळ तळतळेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तीळ आपल्याला छान तळतळेपर्यंत आणि मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. छान तीळ तळतळायला लागले की आपले तीळ भाजले असे समजायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे बंद करून घ्यायचा आहे. हे तीळ आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तीळ छान थंड झाले आहे. मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे तीळ टाकून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवर ऑन ऑफ करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी वेलचीसुद्धा टाकलेली आहे. छान असं दरदरं असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे गूळ घेतलेला आहे. गूळ हा मी छान चाकूने कापून घेतलेला आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. इथे गुळाचं प्रमाण मी समप्रमाणात हे गूळ घेतलं आहे. तिळाचं जेवढंच प्रमाण आहे त्याचप्रमाणे मी हे गूळ घेतलं आहे. 250 ग्रॅम तीळ घेतले आहे आणि 250 ग्रॅम गूळ घेतला आहे. हे सर्व मिश्रण मी वाटून घेत आहे. हे मिश्रण मी 2 बॅचेसमध्ये वाटून घेतलं आहे. थोडंसं जास्त झालं होतं, मिक्सरमध्ये थोडं जास्त वाटत होतं, मग मी त्याला एक ट्रान्सफर केलं आणि अशा पद्धतीने 2 बॅचेसमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामधला जे गूळ आहे ना ते सर्व तिळाला मिक्स झाला पाहिजे, म्हणून मी हाताच्या साहाय्याने मिक्स करत आहे. त्यामधलं थोडंसं सारण घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे आहे. मी एकाच हाताचा इथे यूज केला आहे, तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा लाडू वळू शकता. छान प्रेस करत करत आपल्याला गोल असा आकार देऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी थोडंसं असं हाताला थोडं फिरवत आहे या लाडूला. छान गोल गरगरीत असा त्याला आकार मिळतो आणि थोडीशी चकाकी पण या लाडूला मिळते. त्यामुळे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच हे लाडू वळून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान आपला लाडू तयार झाला आहे. याच पद्धतीने मी हे सर्व लाडू बनवत आहे. छान आपले तुम्हाला जर छोट्या साईजचे इथे लाडू हवे असेल तर तुम्ही मिश्रण थोडं कमी घ्या आणि छान छान लाडू वळून घ्या. मी इथे मोठ्या प्रमाणात सारण घेतलं आहे आणि मोठे असे लाडू वळून घेतले आहे. छान अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.